नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पेठ नाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाची दुरावस्था, सामाजिक कार्यकर्त्यांनी स्वखर्चाने केली स्वच्छता. वाळवा तालुक्यातील पेठ नाका येथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसराची दुरावस्था झाल्याने सामाजिक बांधिलकीतून या तीन कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत स्वखर्चाने स्वच्छता मोहीम राबवली. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्यक्ष आले होते. त्यांच्या त्या ऐतिहासिक भेटीच्या स्मरणार्थ आणि तरुण पिढीला प्रेरणा देण्यासाठी समस्त बौद्ध बांधवांच्या वतीनं डॉक्टर आंबेडकरांचा अर्धपुतळा मोठ्या उत्साहात व संघर्षमय वातावरणात बसवण्यात आला होता. मात्र गेल्या काही काळापासून या स्मारक परिसराची स्वच्छता बिघडली असून दारूच्या बाटल्या, प्लास्टिक कचरा आणि वाढलेले गवत यामुळे परिसर अस्ताव्यस्त झाला होता. या परिस्थितीची दखल घेत सामाजिक कार्यकर्ते राजकुमार भोपाल पवार, अशोक तुकाराम काटे आणि फिरोज खान यांनी पुढाकार घेत जेसीबीच्या साहाय्याने परिसरातील गवत व कचरा साफ करून स्मारक परिसर पुन्हा स्वच्छ केला. या संपूर्ण उपक्रमाचा खर्चही या तिघांनी स्वतःच्या खिशातून केला आहे. दरम्यान प्रशासनाकडून या स्मारकाकडे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत असून येथील सुशोभीकरण व वृक्षारोपण करून या स्मारकाची शोभा वाढवावी अशी मागणी या युवकांनी केली आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज मी राजकुमार पवार, राहणार पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, या आपल्या पुतळ्याच्या स्वच्छतेचं काम वैयक्तिक मी आणि एक आमचे काटे मामा या दोघांनी हातामध्ये घेतलेलं आहे. कालपासून आम्ही हे काम करतोय, कारण इथं आज कोणाचं असं लक्ष नाही आहे की इथं एवढा आपला पुतळा इथं स्वच्छ होतो. त्याच्यामुळं आम्ही आज पहिल्यांदाच हे सामाजिक काम आम्ही दोघं हातात घेतले आणि आजपासून या पुतळ्याच्या स्वच्छतेचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही बघता आता पुतळ्याची अवस्था काय आहे ती. आज आमचं आंबेडकरांच्यावरती आपल्याला खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही हे सगळं पुतळ्याचं काम, त्या स्वच्छतेचं आजपासून काम हातात घेतलेलं आहे. जय भीम. माझं नाव राजकुमार पवार, राहणार पेठ, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. आज आपल्या या आंबेडकर पुतळ्याची जी अवस्था बघताय, म्हणजे वातावरण इथलं की स्वच्छता नाही किंवा काहीच नाही.
हं.
आज आमचे मामा काटे मामा आहे, यांना आज आपण सकाळी यांना बोललो की इथे की स्वच्छता राखली जात नाही किंवा काहीच नाही, तर त्यांनी आज हे मशीन कोणतं
ग्रास कटिंग.
ग्रास कटिंग मशीन आणून आज आम्ही आंबेडकरांच्या विषयी मनामध्ये प्रेम आहे म्हणून आम्ही आजपासून हे स्वच्छतेचा विडा त्या आपल्या राष्ट्रीयकृत पुतळ्यामध्ये आम्ही आजपासून हे करतोय, हे स्वच्छता अभियान आम्ही आजपासून राबवतोय. माझा मित्र फिरोज काटे मामा, आम्हाला जे वाटतंय ते आजपासून आम्ही स्वच्छतेसाठी आज आम्ही स्वच्छता आम्ही आजपासून चालू करतोय.
स्वच्छता चालू करला.
तर काही लोकांचं इथं कसं गेट वगैरे नाही किंवा काहीच नाही, तर या ठिकाणी कसे लाईटीची व्यवस्था नाही आहे.
हं. हां.
बघताय तुम्ही शूटिंगमध्ये लाईटीची व्यवस्था नाही, गेटची व्यवस्था नाही, इथं कोणी वॉचमॅन सुद्धा नसल्यामुळे या परिसरामध्ये कोणी येते कोणी जाते.
हां. हं. हं.
त्याच्यानंतर इथे दारूच्या बाटल्या, ग्लास असे इथे गाणे गाणं वगैरे करतायत लोक.
हां. फिरोज, मला सांगा, इथं जे बाहेर मुतारी आहे त्याचा काय तुम्हाला त्रास आहे का, गटर मुतारीचा?
त्रास म्हणजे शाळेच्या मुली वगैरे जात असतात.
हां.
मग आम्ही ना 2-3 जणांना सांगून आपली मदत मागितली त्यांना, पण मुतारी काही निघलीच नाही.
हं. हां.
आम्हाला अयोग्य वाटलं म्हणून आम्ही 2-3 जणांना सांगितलेलं, राजून आणि मीनं.
हां.
आम्ही बरोबर आहे,
मग त्याच्यावर काय झालं, प्रतिक्रिया काय मिळाली?
काहीच प्रतिक्रिया झाली नाही.
कारण असं का वाटतं?
आम्हाला जो वाईट वाटला आणि आम्हीच गप्प बसलो, काहीच बोललो नाही कुणाला.
कारण ते लोक म्हणते की PW खात्याने लावल्या, कोण म्हणते ग्रामपंचायतीने लावल्या.
हा हा.
हां.
आम्हाला अशी उत्तरं इथे मिळत आहेत. गटारीची आम्ही आता तुम्ही पुढे शूटिंग करून बघितले की गटारीची काय अवस्था आहे. ते गटारीतून जे ड्रेनेज आहे ते पूर्णपणे रस्त्यावरती येते आणि त्याच्यामुळं काय होते की पुतळ्याची जी अवस्था आहे त्या गटारीमुळे सगळी निदर्शन आहे की वाईट अवस्था आहे पुतळ्याची त्या गटारीमुळे होत आहे.
हां. काटे मामा, तुम्ही सकाळी बघितलं आणि आज हे मशीन घेऊन आला साफसफाई करायचं, ही भावना कुठून निर्माण झाली तुमच्यात?
माझं नाव अशोक काटे. मी पेठचा रहिवासी असून बालपणापासूनच मला म्हणजे आंबेडकरमध्ये असता, कारण आंबेडकर हे माझे बाप आहेत.
हं.
त्यांनी आम्हाला दलिंद्र ह्याच्यातून बाहेर काढलेलं आहे, पण समाजाला त्याच्याविषयी कुठली आपुलकी नसल्यासारखं वागतात. फक्त आंबेडकर जयंतीला ही लोकं येतात, तेवढीच जयंती करतात, पण इथं कोण स्वच्छता वगैरे करावी, ही करावी अशी जागृत भावना कोण ठेवत नाही आहे. आणि इथलं स्थानिक जी बाहेरची घरगुतुले आहेत, हे दारू पिणं वगैरे असं करतात. या सगळ्या गोष्टी ह्याच्याकडे PWD, national highway किंवा स्थानिक कार्यकर्त्यांचं कुणाचंही लक्ष नाही आहे. ते फक्त मताच्या गोष्टीपुरतंच तेवढे इथं आंबेडकर पुतळा वगैरे इकडं हे करू ते करू असे आश्वासन देतात. पण ज्यावेळेला रोड बनला त्यावेळेला इथल्या स्थानिक नेत्यांनी कुठलीही आंबेडकरच्या ह्याला सिक्युरिटी कुठली गेलेली नाही, कारण ह्याला एक भिंत तयार करायला वॉल कंपाऊंड करायला पाहिजे होतं. त्यांनी ते थोड्या ह्याच्यात ते लोखंडी कंपाऊंड लावले, त्यामुळे इथं आणि लोखंडी कंपाऊंडमुळे काहीच येत नाही. त्याच्यावर बोर्ड लावले जातात, त्याचं ऑब्जेक्शन कोणीच घेत नाहीत. समाजातल्या युवकांनी ह्याच्याबद्दल जागरूकता ठेवली पाहिजे, लोकांना बोललं पाहिजे, त्याशिवाय हे होणार नाही. कारण परवा दिवशी बघितलं सगळी घाण बिन आहे, गर्दुले इथं दारू पीत बसल्यात लोक, कोण काय करतात ते बघितलं संध्याकाळी. साफसफाई करावी यासाठी राजू पवार यांना मी बोललो आणि फिरोजला बोललो की बाबा असं असं तुम्ही मला थोडं सहकार्य करा. तर ते म्हणले कसं करायचं, मी बायका लावतो माणसं लावतो. म्हणलं लावू नका, मी मशीन आज आणतो आणि आपण स्वच्छता करूया आणि इथून पुढं सगळं लक्ष आपण थोडं लोकांनी करून देऊया. कारण इथं कसं आहे, ज्याला त्याला काय पडलेली नाही आहे.
हं.
कारण काय, जो आपला बाप आहे, ज्यांना आपल्याला घाणीतून काढलं त्या बापाविषयी असताना त्याची घाण तो घाणीत राहतोय आणि हे इस्त्रीचे कपडे घालून रस्त्याने हिंडतात, गाड्यावर हिंडतात.
हां,
तर ही तुम्हाला मिळालं कुठून? तर त्या बापापासून मिळालं. आज या भूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागलेले आहेत आणि त्यांना इथल्या गावच्या लोकांनी पोलीस संरक्षण नाकारून स्वतः आमच्या गावच्या पोलीस पाटील भाऊसाहेब तुकाराम पाटील यांनी संरक्षण दिलेली ही लोकं अशा भूमीत लोकांचं आंबेडकरांचे पाय लागले आणि हे लोकांच्या स्मारकाची ही अवस्था आहे.
बरोबर.
तर ही अवस्था होऊ नये, इथून पुढे याच्याकडे लक्ष द्यावं. ग्रामपंचायत PWD यांनी लक्ष द्यावं. न दिलं तरी आपण जागृत लोकांनी दिलं पाहिजे, समाजाने या गोष्टीत लक्ष द्यायला पाहिजे. इतर लोकांनाही समाजाची आस्था पाहिजे, पण इथं आस्था नसणारे कोण आहे, जो तो आपलं बघतोय.
ठीक आहे. हां,
त्यातून आमचं एक मत आहे की आम्हाला जो वेळ मिळेल तो आम्ही इथं आता पुतळ्याला स्वच्छतेसाठी आम्ही हे करणार आहे. आणि मी तसा म्हटलं तर समतिक सैनिक दलातून मी कार्य करतो, त्याचा एक सदस्य आहे आणि यातूनच मला प्रेरणा मिळत गेली. मी समता सैनिक दलाच्या ह्याच्यातून मला प्रेरणा मिळाली, त्यामुळं मला स्वतः कार्य कुठलंही करायचं आहे, मला कुणाला जोडीला येतील तेवढ्यांना घ्यायचं आणि त्याच्या मदतीनं काम करायचं.
ठीक आहे. मगाशी दारूचा विषय होता, तर वाटतंय का आपल्या एरियातली दारूची बाटली आडवी व्हावी?
वाटतंय आडवी व्हावी, पण याला सहकार्य करायला सगळ्या स्थानिक गावकऱ्यांनी मदत केली पाहिजे.
हां.
स्थानिक गावकऱ्यांनी जर दारूच्या बाटल्या आडवी करायसाठी जर निर्णय घेतला सरपंच वगैरे गट विकास अधिकारी, ग्रामसेवक, तर ते होऊ शकतं.
राजू, आपल्याला याच्यावर काय बोलायचं आहे?
नाही, काटेमामा म्हणले त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं बरोबर आहे की बाबा आपल्या पुतळ्यात अशा काही लोक रात्री जेवण बसतात, लाईटची व्यवस्था नाहीये.
हं. हां.
बघताय तुम्ही आता शूटिंगमध्ये, तर हे इथं जे सामान पडलेलं आहे बघा, दारूच्या बाटल्या प्लस पाण्याचे ग्लास, हे असे लोक इथे येऊन बिडी बिडी सिगरेट ओढतायत.
हं. हं.
त्याचे पण शूटिंग आम्ही तुम्हाला पाठवलेलं आहे.
हो.
तर याच्यावर काहीतरी कारवाई करावी ग्रामपंचायती म्हणा किंवा वैयक्तिक स्थानिक लेवलचे नेते वगैरे असतील त्यांनी सहकार्य करावं पुतळ्यासाठी.
हं. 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 फिरोज, आपलं आणखीन काय म्हणणं आहे?
आम्हाला तेच म्हणणं आहे, अशी माणसं येऊन झोपत्यात, दंगा करतात, दारू पित्यात, त्याच्यावर काहीतरी आळा असावा.
हं. हां. आज भारतामध्ये असं म्हटलं जातं की मुसलमानांना कशावर प्रेम नाही, पण आज हा फिरोज मला वाटतं मुस्लिम असून आंबेडकरवादी प्रेमाला पडलेला आहे आणि त्याचा आनंद मला पण वाटतोय. पण फिरोजच्या तोंडातून विचारून घेऊया. फिरोज, तुला अशी कशी काय प्रेरणा मिळाली? राजूसारख्या मित्रांच्यामुळे मिळाली की आणखीन कोण कोण काय वाचन वगैरे याच्यातून?
वाचन म्हणजे ज्यादा काही शिक्षण झालेलं नाही माझं, पण राजूमामुळंच मला प्रेम बाबासाहेब आंबेडकरांवरती आलं आणि माझा मोठा भाऊ पण याच चळवळीमध्ये उभा असतो, त्याच्यामुळं लहानपणापासून ती प्रेरणा मिळत गेली मला.
हां.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.